माझं नाव किरण बाबासाहेब खुरुंगळे. मी व माझी आई मंगळवारी चुलत्याचे कार्यक्रम होते उकडगावला, तिथे गेले होते. त्या टायमिंगला मला ताण लागली म्हणून मी पाण्याची बॉटल आणायला गेलो दुकानला. दुकानात पाण्याची बॉटल घेऊन आलतो, फोन आलता म्हणून झाडाखाली उभं होतो फोनवर बोलत पाणी पेत. त्यावेळी मागणं चौघा जणांनी येऊन मला हाताला दोघांनी मला बेल्टने हाणलं, दोघांनी मला धरलं व असे मला बेदम मारहाण केले चौघांनी मिळून. तिथनं पुढे मला तिथल्या उकडगाव गावातील ग्रामस्थ तिघं चौघांनी येऊन ती सोडवासोडवी केली. तिथनं मी निसटून पळत पळत जाऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पोचलो, तरी ते माझ्या मागं पळत पळत येऊन मला हाणत कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा येऊन मला बेदम मारहाण केली. तरी मी ही सर्व घटना पांगरे पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे. व त्यांनी मला जाताना चौघ जणांनी म्हणलेले आहे की मला आता हुकलाय, परत गावला बिवला तर तुला मारणार अचूक म्हणले ती. मग पांगरे पोलीस स्टेशन यांना मला एवढी विनंती आहे की लवकरात लवकर मला न्याय मिळावा, लवकर त्यांना शिक्षा भेटावी, लवकर त्यांच्यावर कारवाई करा, ही विनंती आहे.